शासनच हतबल झाले. अधिकारी म्हणजे कोण आणि शासन म्हणजे कोण? फक्त आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी यायचं, त्याच्यावर राजकारण करायचं, निघून जायचं. जीव जात आहेत. आपल्या परिसरामध्ये 48पेक्षा जास्त लोक बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेत. जनावरांची तर मोजदादच नाही. हे सगळं कुठपर्यंत चालणार आहे? आज तो आमचा राजू तिथं बसला, तो किसन नाना थोडक्यात बचावलाय. अजूनही खात्री नाही, अजून ते बोलत नाहीत. हल्ला होऊन ते किती वेळ तिथं पडले होते कोणालाही माहीत नाही. नंतर एक मजूर आमच्या सरपंचाचा दिगंबर भोर यांचा मजूर तिथं योगायोगाने खाद्य आणण्यासाठी गेला जनावरांचं आणि कोणीतरी विवळतंय कणतंय म्हणून तो तिथे गेला. त्यांनी पाहिलं, मग त्यांनी सगळ्यांना बोलून घेतलं. या सगळ्या बाया बापड्यां सरपंच तिथे गेले. मला वाटतं हल्ला होऊन कदाचित त्याच्यावरती तास झालाय, अर्धा तास झालाय, कोणालाच माहीत नाही. प्रचंड रक्तस्राव झालाय त्या नानाचा. तुम्ही व्हिडिओ ते बघू शकता, इतका रक्तस्राव झालाय, त्याच्यामुळे ते बेशुद्ध अवस्थेत आहे. आणि याच्यावरती अधिकारी मूर्खासारखी उत्तरे देत आहेत. त्याला काय म्हणायचं काय नक्की? अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे ना, आपली काही जबाबदारी आहे. अशा वेळेला काही घडलं तर बाबा तिथं आलं पाहिजे. त्यांचे ठोकळ म्हणून अधिकारी, त्याला इकडचं काही माहीत नाही, काय नाही, ते आले शांततेने. बरं, स्वतः दिगंबरजी भोर सरपंच आणि मी स्वतः अधिकाऱ्यांशी बोलतोय की साहेब तुम्ही इथे या, तुम्ही आलात तर वातावरण शांत होईल. पण त्यांनी नको ती उत्तरं दिली. नंतर तर अतुल शेठ बेनके, संतोष नाना हे देखील त्यांच्याशी बोलले. साहेब साक्षीला आहेत. त्यांनी सरळ सांगितलं की पिंजरा लावणं हा उपाय नाही. मग तो पिंजरा कशाला झक मारायला त्यांनी तिथं दिला होता? मग त्या पिंजऱ्यामध्ये आमचा तो कार्यकर्ता बसलाय राजू, त्याच्या घरातला व्यक्ती आज तिथं विव्हळत पडलाय किंवा हे झालेले आहेत, जखमी झाले. ही पद्धत नाही ना.
ज्यावेळेस भावनेने ही लोक त्या तिथं आली, तिथं रस्त्यावर बसली, ते एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याला आपण फोन लावून विचारतो की या लोकांचं म्हणणं आक्रोश आहे, याच्यावर पर्याय. तो खुशाल म्हटले पिंजरा लावून हा काय पर्याय होऊ शकत नाही. पिंजरा तुम्ही ते घेऊन आले. परत म्हटलं मग नेमकी पर्याय काय करायचा? म्हटलं मग आम्हाला आंदोलन. ते म्हटलं तुम्हाला आंदोलन करायचं तर करू शकता. म्हणजे एक अधिकारी जर DFO म्हणून एक काम करतोय, तो अधिकारी जर अशी उत्तरं देत असतील तर माझी तक्रार आहे ना, त्या अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल करा, नंतर पुढचं काय करायचं ते पाहू.
नाही, आणि दुसरी एक गोष्ट आहे, जर एखाद्याच्या जीवाशी कोणी खेळत असेल किंबहुना मारामारी झाली तर ज्यांनी मारले त्याच्यावरती गुन्हा होतो. मग आज त्या आमच्या किसन नानावरती हल्ला झालाय, ही जबाबदारी कोणाची आहे? फॉरेस्ट खात कोणाकडे आहे? त्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करणं ही पोलीस स्टेशनची देखील जबाबदारी आहे. म्हणून आम्ही आलोय. सरपंच, तो आमचा सूरज, किसन नानांचा मुलगा, आम्ही सगळे त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे. आणि अधिकारी सांगतात तुम्ही आंदोलन करा, ही पद्धत नाही. ही एकदम 100% चुकीची पद्धत आहे.
त्या अधिकाऱ्याचं चुकलं असेल तर त्याच्यावर वेगळा काहीतरी मार्ग उद्या आपण जुन्नरला जाऊ, त्यांच्या ऑफिस पॅक
काय काढणार? वेगळा काय मार्ग काढणार तुम्ही? हे आज उद्या उद्या करून हे असंच चाललंय.
इथं पण शेवटी पोलीस यंत्रणा
रोजच्या रोज रोजच्या रोज हे असंच चाललेलं आहे.
ज्या स्पॉटवर तिथं झाले त्या स्पॉटवर एकही आता फॉरेस्टचा अधिकारी तिथं कोणी नाहीये, त्यांची जबाबदारी नाही का तिथं?
आता एक अधिकारी येतात ना, तो कोण शिंदे नावाचे.
ते आले, त्यांचं काय त्या स्पॉटवरती तो एक मिनिट साहेब, तो बिबट्या फिरतोय तो त्याच परिसरात आहे.
तिथं ती लोक
आहे का त्यांची कोणी टीम? बघा तुम्ही पाहिजे त्या ठोकळ साहेबांना विचारा.
कोण नाही तिथं?
कोण आहे आपली टीम आहे का साहेब तिथं? यंत्रणा नको.
कधी आता चला माझ्यावर दाखवा तिथं.
कोण आहे तिथे? फोन लावा रे जरा, दिगू भाऊ फोन लावा.
साहेबांच्या गाडीत ती लोक
कुणीच नाही, खोटं सांगता ते सगळं. अजून दुसऱ्या कोणावर हल्ला झाला तर काय करणार तुम्ही? परत हल्ला होऊ शकतो. नरभक्षक झाला तो बिबट्या.
नाही आता महाराजा
तुमची जबाबदारी ना.
शिंदे साहेब, तुम्ही पिंजरा लावा. ऐका माझं, तुमचा स्टाफ आहे ना तिकडचा तालुक्या याचा जो आहे खेडचा, ते तो पण मागवून घ्या, इथले पण मागवून घ्या तुम्ही. ऐका, जास्तीत जास्त पिंजरे लावा आणि तिथं त्याला पकडण्याचा प्रयत्न करा. उद्या त्यांनी दुसऱ्यावर हल्ला करता कामा नये अशी त्यांची मागणी आहे.
बरोबर.
तर ती तर झाली पाहिजे का नको?
आणि नुसता पिंजरा लावून नाही, त्याच्यात बक्षीस ठेवायची व्यवस्था करा.
नाही नाही नक्कीच सर.
नुसते पिंजरे, नुसतं पिंजरा
हा, बक्षीस ठेवा एखादं.
पिंजऱ्यावर पाठवताना भक्ष्यासहित पाठवा.
लावून काय?
100% जिथं जिथं कुठं पिंजरा
तो राजेश जो बसलाय त्याचं कारण तेच आहे, नुसता मोकळा पिंजरा होता, तो जाऊन बसला तिथं.
बरोबर.
काय उपयोग आहे तुमचा?
नाही नाही, नागरिकांची
ऐका ना सर,
त्याला द्यायला माणूस मेल्यावर द्यायला 25 लाख रुपये तुमच्याकडे, भक्ष्यासाठी 1500 रुपये नाही तुमच्याकडे.
तुम्ही काय म्हणाले? हो वाणी साहेब, माऊली एक
माऊलीजी, एक मिनिट, एक मिनिट. हा
काय
मिनिट माऊली,
साहेब, तुम्ही कुठल्या हुद्द्यावर आहे?
करतं खातं?
तुम्ही काय
मी सहाय्यक वन संरक्षक या पदावरती आहे.
तुम्ही काय काय करू शकता?
तुम्ही का नाही आले तातडीने? आपले साहेब जर येत नाही हा
नाही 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 नाही, काय झालं साहेब, आता DCF सरांचं वडिलांची तब्येत बिघडल्यामुळे ते लक्षात आहेत आज सकाळपासूनच. तर मगाशी मला ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस मी निघून आलो. ॲक्च्युली सब डिव्हिजन थोडी वेगळी आहे, पण आता मला मेसेज मिळाल्याबरोबर चव्हाण साहेबांचा फोन आला, शेलार साहेबांचा, की अशी घटना घडली. मी ते निघून आलो जुन्नरकडनं. आता विषय कसा आहे, साहेबांकडनं बोलताना त्या ह्याच्यामध्ये सिच्युएशनमध्ये कदाचित काय अपशब्द बोलले गेले असेल तर मी विभागाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो.
दिलगिरी व्यक्त करतो, बरोबर.
आपल्याकडे साहेब पिंजऱ्याचा विषय तुम्हाला आता हा ऐका ना, ऐका ना साहेब.
अहो दिलगिरीने या सगळ्या गोष्टी होतात का?
नाही नाही, बरोबर आहे साहेब, अगदी बरोबर आहे साहेब.
आपण एक अधिकारी खुर्चीवर लोकांसाठी बसलोय, किती जबाबदारीने बोललो पाहिजे आपण.
नक्कीच नक्कीच. आता सर काय झालंय, आता पिंजऱ्याचा विषय आपण उद्या 8च्या अगोदर तिथं जवळपास
हा
नाही नाही, तुम्ही एक काम करा, तसं नका करू.
नवीन तुमच्याकडे काय ती AI चौधरी सर,
नाही नाही, ऐका ऐका, आता पिंजरे जे अवेलेबल असतील ते गोळा करू, त्यांच्या एरियामध्ये लावतो आम्ही.
आत्ता रात्री लावा भाऊ तुम्ही. हा, जेवढे पिंजरे अवेलेबल असतील तेवढे लावून घ्या.
पोलीस प्रशासन तुम्हाला मदत करतो.
येतो आम्ही मदत.
ऐका, तुम्ही त्यांचं टेन्शन घेऊ नका.
नाही, तसं टेन्शन सर आहे.
हा,
नाही दुसरा एक AI टेक्नॉलॉजीचं काय CCTV काय आलंय ते 5 युनिट आले.
विषय काय होता का हे बघा, मी
पहिलं ते 2 लावा तिथं, युवऱ्यामध्ये 2
नक्कीच
AI तुम्ही लावा ते.
लावा.
ते सगळे जेवढे उपाययोजना चालली ना साहेब, ते सगळे आपल्याशी चर्चा करून ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथं आपण लावतोच आहे. फक्त पिंजऱ्याचा विषय आज काय रात्रीची मुवमेंट सुरू होते, आज तर तो डिस्टर्ब झाला, कदाचित उद्या सकाळी पिंजऱ्याला तो पिंजऱ्यात बंद करणं आपल्या महत्वाचं आहे. उद्या सकाळपर्यंत आपण फक्त वाट बघूया, सकाळी पिंजरा सगळ्या ठिकाणी लावतो.
असं पकडलेलं पिंजरा कुठं, पकडलेले बिबटे आपण सोडणार कुठं?
काय काय आपण सगळे नेऊन रेस्क्यू सेंटरला ठेवतो आपण माणिकडोहाच्या
सगळं जग जाहीर आहे कुठं सोडतात.
आता ही तात्पुरत मग आता काय होतं साहेब, मग आता इशू तोच होतो.
आतापर्यंत जेवढे ज्याही कॉन्क्रीट एरियामधनं आपण पकडलेले आहेत.
पकडलेले बिबटे आपण म्हणतो माणिकडोहला ठेवले, नंतर आपण पुढे काय करतो सगळ्यांना माहिती आहे.
नक्कीच साहेब, खात्रीशीर आहे. बघा, आपण आतापर्यंत ज्याही ठिकाणी बिबटे पकडलेले आहेत तर प्रत्येक बिबट्या कॉन्क्रीट एरियामध्ये ज्यावेळेस पकडतो तो कधीही परत नॅशनल हॅबिटेटमध्ये रिलीज करत नाही. तुम्ही कधीही खात्री करण्यासाठी माणिकडोहला येऊ शकता, त्याच्यात अजिबात काही शंका घेण्याचं कारण
मग आपण सोडतो कुठं? आपण सोडतो कुठं?
साहेब
पण हा साहेब,
ते रजेवर आहेत आता, आम्ही खात्री केली. त्यांचे वडील काहीतरी आजारी आहेत.
मग आपण बिबटे ठेवतो, सोडतो कुठं?
काय काय?
बिबटे सोडतो कुठं?
नाही, बिबटे बंदिस्तच राहतात ज्या ज्या एखाद्या ह्युमन
तो झाला नरभक्षक बिबटे, बाकीचे सर्रास आपण जे लोकल पकडतो एवढे तर आपण तिकडे ठेवू शकत नाही.
कुठले? नाही, ते बघा,
त्याचं असं आहे, ऐका ना, ऐका.
हे आपण बिबट सफारी ठेवतो.
ऐका, ऐका. एखादं कुत्रं दुसऱ्याच्या गल्लीत गेलं.
वाणी साहेब, हे बिबट सफारी ठेवतो. 200 पेक्षा जास्त बिबटे पकडलेत ते सांगतायत. सांगा, तुमची कपॅसिटी किती आहे?
आता सध्या आपल्याकडे चालूची जी आहे ते 45 आहे.
निवारा केंद्राची कपॅसिटी किती आहे साहेब?
आणि आपण
45 आहेत. आतापर्यंत मी हिशेब सांगतो तुम्हाला, जुन्नर मध्ये 200 पेक्षा जास्त बिबटे पकडलेत. माझ्या मांजरवाडीत 35 बिबटे पकडलेत. कुठे आहेत ते?
नाही, नाही.
जुन्नर तालुक्यात फक्त 35च बिबटे, रेस्क्यू सेंटरमध्ये तुमचे बिबटे 45, मांजरवाडीत एकट्या 35 बिबटे पकडलेत.
आता
तालुक्यात किती पकडलेत आणि ठेवलेत कुठं?
बरोबर, ऐका ना.
चुकीचं सांगता, इथून नेता तिकडे सोडताय तुम्ही, कशाला सांगता?
यांनी आता आम्हाला काय सांगितलं माहिती का? बिबट्याचे पकडे आले होते ना आता, तर त्यांनी काय सांगितलं की आम्ही बिबट्या हिवऱ्यातनं बिबट्या पकडला तर तो आम्ही निमगावला सोडतो, निमगावला पकडला तर तो डिंगोरला सोडतो. हे आता आम्हाला त्यांनी तिथं सांगितले. आता जस्ट हीच माहिती त्यांनी आम्हाला दिली.
हीच फॅक्ट आहे.
ही माहिती दिली आम्हाला.
एक मिनिट, शांत शांत शांत.
हीच फॅक्ट आहे.
आपल्याकडे जेवढे बिबटे आपले एखाद्या ज्या ज्या ठिकाणी अशी घटना घडली दुर्दैवी.
बदल काय करतात बदल?
बदल म्हणजे आता आपली कॅपॅसिटीचं काम सुरू आहे.
चौधरी साहेब सांगतात ते बरोबर आहे. चौधरी साहेब, आपण तिथे लगेच पिंजरे लावू.
नाही, ऐका ना.
चौधरी साहेब.
हो साहेब.
हो, चौधरी साहेब.
साहेब, तुमच्याकडे 5 युनिट काय आली ती AI
Chaudhari साहेब, आपण पिंजरा लावू लगेच.
हे बघा, ते AI तंत्रज्ञान काय आहे की आपल्याकडे एखाद्या ज्या भागामध्ये बिबट्याचा वावर जास्त दिसून येतोय अशा ठिकाणी आता आपण पूर्वी यांना डस दिले होते.
हो, वाणी साहेब, पहिला गुन्हा दाखल होऊ द्या, मग
तुम्ही उद्या तो आले का युनिट?
नाही, अजून यायचे सर.
पहिले ते हिवऱ्यामध्ये लावा.
डेमो चालू आहे त्याच्यामध्ये. 100% आपण ज्या ठिकाणी आवश्यक आहे तिथं आपण लावूया. आपण तुमची चर्चा करून लावूया.
आणि दुसरं चौधरी साहेब, आमचं म्हणणं आहे, आला का सूरज आपला, त्या अधिकाऱ्यांवरती आम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे. आमचं म्हणणं ते घ्या.
ते अधिकारी जे जबाबदार माणसं आहेत, माऊली शेठ हे, नंतर मी बोलत होतो, शेलार साहेबांनी पण ते ऐकलेले आहे. ही तक्रार जोपर्यंत दाखल करून घेत नाही तोपर्यंत काही लोक काही इथून हलणार नाही. विशेषतः ते अधिकारी हतबल झालेत जोपर्यंत बिबट्याचे असं हे कायमस्वरूपी काय त्याचे उपाययोजना निघत नाही तोपर्यंत ते काय होणार नाही. आणि ते उपाययोजना ते काही DFO सातपुतेंच्या पण हातात काय आता तसं राहिलेलं नाही. त्यांनी हातबल त्यांची दाखवून दिली की पिंजरे लावून पण काय होत नाही, एवढे पकडले तरी आता कुठं न्यायचे, तुम्हाला काय आंदोलन करायचं करा. ठीक आहे, आता त्याची भाषा पण ती मगरुडीची होतीच ती, नाही असं नाही.
आता तुम्ही लोकांना सांगा ना, बिबट सफारी काय आहे, त्याच्यात किती बिबटे बसतात, का अशीच धुळफेक करणार तुम्ही पुढारी सगळे लोकांवर?
पण आता
मार्ग काढला पाहिजे ना.
लोकांच्या डोळ्यात
बिबट सफारी बिबट्याची संख्या नियंत्रणात किंवा ते कमी करण्यासाठी अजिबात ती नाही.
हा, किती ठेवणार तुम्ही तिथं?
ती फक्त 12 बिबट्याची सफारी ती.
किती बिबट्याची आहे? 12. जोराजोरात सांगा त्या लोकांना.
बिबट सफारी, बिबट सफारी.
तो पर्यटनाचा विषय आहे, तो पैसा नाही.
असं कसं काय? तुम्ही लोकांच्या डोळ्यात दुर्पेग का करता?
उपजीविकेचं काय लोकांचं?
नाही नाही नाही, ते आपल्याला त्याच्यावर कायमस्वरूपी सरसकट जोपर्यंत पकडत नाही ना तोपर्यंत काय होणार नाही. आणि जोपर्यंत सरसकट पकडलेले त्याची उपाय
सरकारने तुम्ही सरकारमध्ये आहे, तुम्ही काहीतरी अजितदादांना सांगून वगैरे मार्ग काढला पाहिजे ना.
नाही, आता ते त्यांना सांगणं, त्याच्यातून ते उपाययोजना करणं, ह्या सगळ्या गोष्टी सरकार दरबारी मिटिंग झाल्यात. त्यांच्याकडून ते शेड्यूल 1 मध्ये प्राणी असल्यामुळं त्याच्यावर काही निर्बंध आहे, तो शेड्यूल 1 मधून काढला पाहिजे. नाहीतर त्याची स्पेशल केस म्हणून नसबंदीसाठी जे प्रपोजल गेले एकदा रिजेक्ट झालं, परत त्याची संख्या वाढली म्हणून प्रपोजल गेलेले.
अजून चालू
आता हे सगळे जर तरचा विषय.
बरोबर.
बरोबर.
नसबंदीचा नसबंदीचा
थांबा थांबा.
माणूस आहे का शेड्यूलमध्ये?
हे गव्हर्नमेंट कधी सिरियस घेईल माहिती का? जोपर्यंत एक IFS ना ते, हा म्हणजे तो IS लेवलचा माणूस आहे आणि DFO जोपर्यंत त्यांच्यावर आमच्या लोकांचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत कोण सिरियसली घेणार नाही.
IFS होता.
आमचा काही वैयक्तिक दुश्मनी पण याच्यावर असा आमचा अर्ज घ्या ना.
सर, आपलं तांत्रिक काय अडचण आहे का मग? यांचा अर्ज घेतो
अर्ज नाही हो, अर्ज केराची टोपले जातो, डायरेक्ट दाखल करून घ्या.
चौकशीवरून गुन्हा दाखल होतो तसं नका समजू.
एक मिनिट, किती वाजता घडला हा गुन्हा?
5 वाजता.
5:30.
5:30 वाजता.
सरपंच, किती वाजता आले लोक?
नाही, यांचं ज्युरिडिक्शन वेगळं आहे, यांना माहिती नव्हतं.
शेलार साहेबांचा फोन आला, इकडे निघून आलो.
हा.
साहेब बार्शीला आहेत.
तुम्ही ते
ठोकळे साहेब
हे आले होते, हे आले होते.
जागेवर पोहोचले.
तुम्ही पिसेंच्या जागी आहे का?
काय का?
पिसे
मी, संदेश पाटलांच्या जागेवरती, माझ्या खेड आणि आंबेगाव तालुक्याच्या अध्यक्ष.
तिकडच आहे.
हे इथे शिंदे साहेब आहे.
मग त्यांच्या जागी कोण आहे?
ठोकळे साहेब.
तिथं मॅडम आहेत, स्मिता राजहंस मॅडम.
मग राजहंस मॅडम नाहीत का?
नाही, त्या नाहीत
त्यांना रजा आहे सांगा. हो, फॉरेस्ट खातं असंच काम करते सगळं.
सब लोकांचा उद्रेक आहे, मार्ग आता चौधरी साहेब इथं आहेत म्हणून ठीक आहे.
मॅडम कुठे मॅडम?
झाड लावून लावून यांनी पैसे कमवले सुद्धा लोकांच्या जीवाशी खेळतात.
किती दिवस?
एकाच दिवसात.
आजच्या दिवस त्याचा टेम्पररी चार्ज असतो का?
एका दिवसात.
क्रूर झाले.
अजून तिथंच आहेत का? पुण्यातच आहेत का? इकडे आज येणारच नाही.
हो सरपंच साहेब, नाना, ते आपलं दाखल करून घेऊ ना, जाऊ द्या ना बाकी. चला.
ते उद्या इथं पोलीस स्टेशनला येणार हा, आमचं काय म्हणणं आहे ते
हा काय टाइमपासचा विषय. आपलं आमचं त्यांच्या विरुद्ध तक्रार आहे, घ्या.
आणि आम्ही खरं बोलतो, खोटं बोलतो.
सरपंच या. सूरज
साक्षीदार याच पोलीस स्टेशनचे
हो, शेलार साहेब आहेत.
त्यांची सही
त्यांची साक्षी म्हणून सही घ्या, आम्ही खरं बोलतो का खोटं बोलतो.
चालेल, करून घेतो.
आणि ते उद्या सातपुते साहेब आले तर त्यांचं पण इंटरोगेशन तुम्ही करा आणि तसेच त्या पद्धतीने दाखल करून टाका.
सर. चालेल सर, ठीक आहे.
नाही, आमचं काय म्हणणं आहे, जोपर्यंत ते दाखल होत नाही तोपर्यंत त्याला सिरियसनेस येणार नाही. ते दाखल झाल्यावर सिरियसनेस येईल, एकदा होणार नाही ते. नाही तर असे लय वेळा झाल्या असं. हो माऊली.
100% ना याच्यामध्ये.
चला आता फिर्यादी
हो, हो ना, 100.
ठीक आहे, आता अधिकारी काहीतरी मार्ग काढतील, मग तुम्ही बाहेर निघायला पाहिजे ना.
अधिकारी आता हे काही पहिली गोष्ट, हे पहिलं आंदोलन नाही तालुक्यात, अनेक आंदोलन झाले. तर तालुक्याच्या आमदारांनी उपोषण केले, त्यांच्याच्यानी नाही मार्ग निघाला. अजून जर आता अजून 10-20 कितीतरी मृत्यू या बिबट्यामुळे झाले, अजून कवर वाट बघायची.
पण तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही तुमचं आंदोलन थांबवावं ना, त्याला काय हा पर्याय होऊ शकत नाही.
तो पर्याय काय तुम्ही सांगा मला.
नाही तर वन खातं आहे, वन खातं आहे, शासन आहे.
पर्याय सांगायचं प्रशासन काय करते वन खातं म्हणलं, वन खातं म्हटलं, पिंजरा लावल्यानंतर पिंजरा लावून उपयोग नाही. स्वतः वन खात्याचा अधिकारी म्हटलाय, मग उपयोग काय? काय आणला तो हा पिंजरा तिथं काय आणला तुम्ही? बरं आणला तर आणला, ह्या पिंजऱ्यात ठेवायला बक्ष नको का? बक्ष नको का वाणी साहेब मला सांगा? बसलो आतमध्ये, मग अजून काही चुकले आमचं आंदोलन करणं आमचा हे पर्याय नाही आमच्याकडे आता दुसरं काही.
ते अधिकारी म्हटले तर आमच्या हातात नाही.
अधिकारी
अधिकारी त्या अधिकाऱ्यांना तिथं आल्यानंतर फोन केलता सरपंचाने आमच्या.
फोन केला.
अधिकारी म्हटले ते आमच्या हातात नाही, म्हणले आम्ही काय करू, किंवा पिंजरा लावून उपयोग नाही काही. अशा अनेक गोष्टी, या गोष्टीतून हे आंदोलन आणि आता चालू झाले. वाणी साहेब, जरी तुम्ही इथं आणले पोलीस स्टेशनला, त्या अधिकाऱ्यावर जरी कारवाई झाली, त्याच्याच्याने आमचा काही सोल्युशन निघणार नाही. आम्हाला कायमस्वरूपी तोडगा पाहिजे.
ठीक आहे, ते पिन द्या बरं.